बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील एका डॉक्टरची ऑनलाईन शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली तब्बल सात लाख तीन हजार रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्या डॉक्टरांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना एका मोबाईल नंबरवरून प्रिया देसाई नावाच्या महिलेचा व्हॉट्सअप मेसेज आला. तिने स्वतःला I I F L capital या कंपनीतील सहाय्यक असल्याचे सांगून शेअर मार्केटमध्ये प्रीमियम स्टॉक खरेदीबाबत चौकशी करण्यास सांगितले. प्रिया देसाईने त्या डॉक्टरांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केले आणि विविध कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्यास त्यांना सुचवले. सुरुवातीला नफा झाल्याने डॉक्टरांचा तिच्यावर विश्वास बसला. त्यानंतर तिने एक ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यास सांगून इन्स्टिट्यूशनल स्टॉकमध्ये त्यांना गुंतवणूक करण्यास भाग पाडले. त्या डॉक्टरांनी दोन बँकेच्या खात्यातून सात लाख तीन हजार रुपये विविध खात्यावर ऑनलाईन ट्रान्सफर केले. त्या ॲपमध्ये त्यांना बारा लाख एकतीस हजार सातशे शहात्तर रुपये नफा दाखवला गेला, मात्र ती रक्कम त्यांना काढता येत नव्हती. त्याबाबत विचारणा केली असता प्रिया देसाईने डॉक्टरांना उडवाउडवीची उत्तरे दिली आणि नंतर संपर्क तोडला. ही फसवणूक लक्षात आल्यानंतर डॉक्टरांनी सोळा ऑगस्ट रोजी ऑनलाईन तक्रार नोंदवली आणि एकोणीस सप्टेंबर रोजी कणकवली पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.